आता आपण सांगितलं पोटॅश देणं गरजेचं आहे, मग लोक काय करतील, पोटॅश आणायचं आणि वाटायचं, असं चालणार नाही की ते उपयोगाचं नाही. जर तुमचं रेग्युलेशन म्हणजे वर्षभरामध्ये तुम्हाला जर पिकामध्ये एक 60 किलो पोटॅश म्हणजे 2 गोण्या MOP पांढरं पोटॅश किंवा लाल पोटॅश, लाल पोटॅश आपण जनरली पहिल्या डोसमध्ये दिला असेल लागवडीच्या वेळेला, आणि त्यानंतर पहिल्या भरतीला एक 25 किलो पोटॅश, दुसऱ्या भरतीला एक 25 किलो पोटॅश, असं जनरली आपण शिफारस करत असतो. ह्या शिफारसीच्या मध्यांतरामध्ये एक आपण 050 जे आहे त्या पट्ट्या आपल्याला जर वापरलं 3 किलो प्रमाणात एकरी, त्याचा परिणाम चांगला दिसतो. तसंच पोटॅशियम शोनाईट जे आहे ह्याचा देखील 3 किलो प्रति एकर जर वापरलं तर ते देखील त्याचा चांगला परिणाम होतो. तसंच पालाशयुक्त खतं जे आहेत त्यातला जो कन्व्हर्जन फॅक्टर K2 आहे, म्हणजे जो पालाश पिकाला घेण्यासारख्या फॉर्मॅटमध्ये येतो तो K2 फॉर्ममध्ये, ऑक्साईड फॉर्ममध्ये आणायचं काम हे वेगवेगळे बॅक्टेरिया करत असतात. त्यामुळं जर तुम्ही बॅक्टेरिया जर दिले नसतील तर पोटॅश सोल्युबलाइज करणारे किंवा पोटॅश मोबिलाइज करणारे जे बॅक्टेरिया आहेत त्याचा देखील वापर आपण या काळात करणं गरजेचं आहे शेवटच्या पाण्याला. धन्यवाद. एकरी आता प्रोमेसिस ए नावाचं जे आपलं पोटॅश बॅक्टेरिया आहे त्यामध्ये सगळं पूर्ण कन्सर्शी आहे, किंवा स्पेसिफिक पोटॅश बॅक्टेरिया जर म्हणल्यात तर पोटॅश बॅक्टेरिया देखील आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, ते देखील तुम्ही एकरी 1 लिटर प्रति एकर या प्रमाणात दिले तरी शेवटच्या पानाला मग पोटॅश हे दोन तीन गोष्टी आलटून पालटून देणं गरजेचं आहे. धन्यवाद.